जालन्यामध्ये घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधून ऑटो रिक्षामध्ये गॅस भरून देणाऱ्या एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलाय आणि पोलीस पथकानं कारवाई करून सदर व्यक्तीला मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आल्याची माहिती. शेख इरसाल शेख इस्माईल असं ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींचं नाव आहे. तर या कारवाईमध्ये पोलिसांनी एकूण एक लाख एक हजार पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. Nagpur च्या काटोल इथं तेलंगणा एक्सप्रेस रेल्वे पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. हैदराबाद येथून दागिने, विदेशी चलन आणि रोकड चोरी करणाऱ्या टोळीला काटोल इथं अटक करण्यात आली आहे. चोरट्यांकडून एक कोटी पंचावन्न लाख अठरा हजारांचा मुद्देमाल सुद्धा जप्त करण्यात आला आहे आणि या मुद्देमालासह तीन आरोपींना अटक सुद्धा करण्यात आली आहे. महाड एमआयडीसीमधील टेमघर नाल्याचं पाणी प्यायल्यानं पाच बकऱ्या मेल्या आणि चार गंभीर आहेत. या घटनेमुळे शेळी पालक अर्जुन जाधव आणि त्याच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आर्थिक संकट सुद्धा कोसळलंय. प्रदूषण नियंत्रण मंडळाविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी शेळी पालकानं केली आहे. कारंजा शहरामधील राठोड मॅटर्निटी अँड जनरल हॉस्पिटलमध्ये लिंगनिदान केलं जात असल्याची माहिती समोर आली आणि वरून आरोग्य विभागाच्या पथकानं रात्री छापा टाकत पाच गर्भवती महिला लिंगदान निदान करताना आढळून आल्या आणि त्यामुळे आरोग्य विभागानं हे सोनोग्राफी मशीन सील केलंय. गर्भनिदान करणाऱ्या डॉक्टरवर सुद्धा गुन्हा दाखल झालाय. कानपूरमधील भोंदू बाबाला नाशिकच्या ग्राहक न्यायालयानं दणका दिलाय. पीडित महिलेची फसवणूक केल्याप्रकरणी बाबाला दंड ठोठावण्यात आलाय. सिडकोमधील महिलेनं कौटुंबिक समस्या सोडवण्यासाठी भोंदूबाबाची मदत घेतलेली होती आणि यावेळी महिलेकडून अडीच लाखांची रक्कम ऑनलाईन पूजा करण्यासाठी घेतलेली होती. सांगलीमधून धक्कादायक प्रकार समोर आला. सोशल मीडियावरून ओळख झालेल्या अल्पवयीन मुलीवर नराधमाने अत्याचार केलेला आहे. पीडितेने नराधमाविरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केलेली होती आणि त्यानंतर नराधमाला पोलिसांनी बेड्या सुद्धा ठोकल्या. बुलढाणा एसीबीच्या उपअधीक्षकपदी शीतल घोगरे रुजू झाल्यापासून अनेक लाचखोर कर्मचाऱ्यांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत आणि मागील चौदा महिन्यांमध्ये अठरा कारवाया करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये पंचवीस जणांना रंगेहात पकडण्यात आल्याची माहिती आहे. सर्वाधिक लाचखोर कर्मचारी हे महसूल नगर प्रशासनामधील आहेत अशी माहिती.